नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
पूर्व द्रुतगती मार्गावरील विक्रोळी पुलावर कार आणि टेम्पोचा भीषण अपघात झाला. या अपघातात दोन्ही गाड्या उलटल्या असून कारमधील प्रवासी सुखरूप आहेत, मात्र टेम्पो चालक किरकोळ जखमी झाला आहे. त्याला जवळील रुग्णालयात उपचाराकरता पाठवण्यात आले आहे. मात्र या घटनेमुळे पूर्व द्रुतगती मार्गावरील घाटकोपरच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. घटनास्थळी ट्रॅफिक पोलीस पोहोचले असून या दोन्ही गाड्या आता साईडला काढण्यात आल्या आहेत. वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न वाहतूक पोलिसांकडून सुरू आहेत.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.